नमस्कार. जुळ्या मुलांचे पालक असणं हा एक खूप सुंदर आणि तितकाच आव्हानात्मक प्रवास असतो. तर आज आपण ह्याच प्रवासाच्या पहिल्या टप्प्याबद्दल बोलणार आहोत. खास करून नवीन पालकांसाठी काही खूप महत्त्वाचे मुद्दे समजून घेणार आहोत. चला तर सुरू करूया. हे वाक्य तर अगदी प्रत्येक ट्विन पेरंटच्या मनातलं आहे, बरोबर ना? एकाच वेळी दोन लहानग्यांचं घरात येणं, तो आनंद शब्दात सांगता येत नाही. पण याच आनंदासोबत येते दुप्पट जबाबदारी, दुप्पट धावपळ आणि हो, कधीकधी दुप्पट चिंतासुद्धा. आणि ही जी दुप्पट जबाबदारी आहे ना, ती प्रत्यक्षात अशी दिसते. जरा विचार करा, एकाच वेळी दोन मुलं रडतायत, दोघांना एकदमच भूक लागलीय किंवा दोघंही तुमच्या कडेवर येण्यासाठी हट्ट करतायत. खरं सांगायचं तर अशी परिस्थिती कोणत्याही पालकांना पार थकून टाकू शकते. मग प्रश्न येतो की या सगळ्या गोंधळाला मॅनेज कसं करायचं? तर यावर एक खूप महत्वाचा, खरं तर पहिला उपाय आहे, तो म्हणजे एक ठरलेलं रुटीन. हो, एक ठरलेली दिनचर्या. चला बघूया, हे समान वेळापत्रक पालकांसाठी खरंच एक लाईफ सेवर का ठरू शकतं. आता हा प्रश्न साहजिकच आहे, नाही का? अनेक नवीन पालकांना वाटतं की प्रत्येक बाळाची गरज वेगळी असते, मग दोघांचं रुटीन अगदी सेम टू सेम का ठेवायचं? पण यामागे एक खूप मोठं कारण आहे आणि ते थेट पालकांच्याच मानसिक आणि शारीरिक आरोग्याशी जोडलेलं आहे. फरक अगदी स्पष्ट आहे बघा. जर दोघांचं रुटीन वेगळं असेल तर काय होतं? दिवसभर एक झोपलाय तर दुसरा जागाय, हे चक्र सतत सुरूच राहतं आणि हे पालकांसाठी प्रचंड म्हणजे प्रचंड थकवणारं असतं. याउलट जर दोघांची झोपायची, जेवायची, अंघोळीची वेळ शक्यतो एकच ठेवली तर पालकांना स्वतःसाठी थोडा का होईना पण श्वास घ्यायला वेळ मिळतो आणि गोष्टी हाताळायला सोप्या जातात. ठीक आहे, तर रुटीनबद्दल तर आपण बोललो, पण या सगळ्या धावपळीत एक गोष्ट आहे जी वेळापत्रकापेक्षाही जास्त महत्वाची आहे आणि ती म्हणजे पालकांनी स्वतःच्या भावना कशा सांभाळायच्या. चला तर आता या भावनिक बाजूबद्दल बोलूया, म्हणजे गिल्ट, प्रेम आणि परफेक्ट पालक असल्याचा हट्ट सोडून देण्याबद्दल. हा एक असा प्रश्न आहे जो अनेक पालकांना आतून खात असतो. कधी असं वाटतं का की एका बाळाला सांभाळताना दुसऱ्याकडे आपलं दुर्लक्ष होतंय? मनात एक अपराधीपणाची, एक गिल्टची भावना येते का? बघा, असं वाटणं खूप खूप स्वाभाविक आहे, पण या भावनेवर मात करणं तितकंच गरजेचं आहे. आणि यावर एकच उत्तर आहे, स्वतःला दोष देऊ नका. ही गोष्ट अगदी मनावर बिंबवून घ्या की हात तर दोनच आहेत. दोन्ही बाळं एकाच वेळी तुमचं लक्ष मागू शकतात. अशा वेळेस जर एका रडणाऱ्या बाळाला शांत करताना दुसऱ्याकडे थोडं दुर्लक्ष झालं तर त्यात स्वतःला दोषी मानू नका. अजिबात नाही. तुम्ही जे करताय ते सर्वोत्तम आहे. आणि खरं तर हेच मूळ सूत्र आहे.
एक गोष्ट लक्षात ठेवा, twins parentingमध्ये परफेक्ट पालक ध्येय काही नसतं आणि हे जितक्या लवकर स्वीकाराल ना तितकं सोपं होईल. परफेक्ट होण्याचा प्रयत्न करणं म्हणजे स्वतःला उगाच त्रास देण्यासारखं आहे. त्याऐवजी मी एक चांगला पालक आहे हे मान्य करून चुकांमधून शिकत पुढे जाणं हीच खरी गोष्ट आहे. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा, जरी ती जुळी असली तरी दोन्ही मुलांचा स्वभाव हा वेगळाच असतो. होऊ शकतं की एक बाळ जास्त लक्ष मागतं, थोडं जास्त रडतं, तर दुसरं बाळ तुलनेने शांत असतं. पण याचा अर्थ असा अजिबात नाही की तुमचं प्रेम एकावर जास्त आणि दुसऱ्यावर कमी आहे. नाही, याचा अर्थ फक्त इतकाच आहे की तुमचं प्रेम व्यक्त करण्याची पद्धत त्या बाळाच्या गरजेनुसार बदलतेय आणि यात काहीही चुकीचं नाहीये. आणि हा जो स्वभावातला फरक आहे ना, याच मुद्द्यावरून आपण आपल्या आजच्या शेवटच्या पण खूप महत्त्वाच्या टॉपिककडे वळूया. तो म्हणजे प्रत्येक मुलाचं वेगळेपण कसं जपायचं. आणि यासाठी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुलना टाळणं. आपल्याकडून ना अनेकदा नकळतपणे असं बोललं जातं, अरे हा तर जास्त हुशार आहे किंवा बघ ही त्याचं कसं ऐकतीये. आपल्याला ही वाक्य कदाचित खूप सामान्य वाटतील, पण मुलांच्या छोट्या मनावर याचा खूप खोलवर परिणाम होऊ शकतो. त्यांच्यात नकळतपणे एक स्पर्धा सुरू होते जी चांगली नाही. कारण सत्य हेच आहे, ते जुळे असले तरी ते दोन स्वतंत्र व्यक्ती आहेत. त्यांची पर्सनॅलिटी वेगळी आहे, त्यांचे स्वभाव, त्यांच्या आवडीनिवडी, शिकण्याची पद्धत सगळंच वेगळं असू शकतं. आणि या वेगळेपणाचा आदर करणं, दोघांनाही ते जसे आहेत तसं स्वीकारणं हे पालक म्हणून खूप महत्त्वाचं आहे. तर आज आपण काही बेसिक पण खूप महत्त्वाच्या गोष्टी पाहिल्या, जसं की रुटीन सेट करणं, स्वतःच्या भावनांना सांभाळणं आणि मुलांमध्ये तुलना न करणं. पण हा प्रवास अर्थातच इथे संपत नाहीये. आपल्या पुढच्या भागात आपण अजून काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर बोलणार आहोत, जसं की मुलांमधली भांडणं कशी हाताळायची, जेलसीचं काय करायचं, त्यांच्या जेवणाच्या सवयी कशा लावायच्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या सगळ्या धावपळीत पालकांनी स्वतःची काळजी कशी घ्यायची.
जुळ्या मुलांना वाढवणं हा एक खूप खास प्रवास आहे, नाही का? तर आज आपण ह्याच प्रवासातल्या काही व्यावहारिक म्हणजे प्रॅक्टिकल उपायांबद्दल बोलणार आहोत. जुळ्या मुलांमध्ये सारखी भांडणं होतात किंवा एक जेवतो आणि दुसरा नाही, हे क्षण कसे हाताळायचे असा प्रश्न पडतो, बरोबर? अहो, जुळ्या मुलांचे बरेच पालक रोज याच आव्हानांना सामोरे जात असतात. चला तर मग अशा काही नेहमीच्या समस्या आणि त्यावरचे सोपे उपाय काय आहेत त्या पाहूया. ठीक आहे, तर सगळ्यात आधी आपण एका खूपच कॉमन प्रॉब्लेमबद्दल बोलूया, तो म्हणजे जुळ्या मुलांमधली भांडणं. एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, ती म्हणजे जुळ्या मुलांमध्ये भांडणं होणं हे अगदी नॉर्मल आहे. खरं तर हा त्यांच्या वाढीचाच एक भाग आहे, त्यामुळे काळजी करण्यासारखं काही नाही. बरं, मग अशा वेळी काय करायचं? शांतपणे परिस्थिती कशी हाताळायची यासाठी ना एक सोपी 3 स्टेपची पद्धत आहे.
स्टेप 1, आवाज न चढवता दोघांचंही म्हणणं शांतपणे ऐकून घ्या. स्टेप 2, कुणाचीही बाजू घेऊ नका, म्हणजे हा बरोबर आणि तो चूक असं ठरवू नका. आणि तिसरी, सगळ्यात महत्त्वाची स्टेप, शेअरिंग, म्हणजे वाटून घेण्याची सवय ही हळूहळू आणि खूप संयमाने शिकवावी लागते, हे लक्षात घ्या. चला, आता एका दुसऱ्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. हा मुद्दा मुलांच्या वैयक्तिक गरजांवर आधारित आहे. तो म्हणजे प्रत्येक मूल हे खास असतं. हे बघा, जेवणाच्या वेळेस तर हा फरक हमखास दिसतो. हे अगदी सामान्य आहे. म्हणजे असं होऊ शकतं की एका बाळाला जास्त भूक लागते, ते जास्त खातं, तर दुसऱ्या बाळाला कमी भूक लागते किंवा त्याच्या आवडीनिवडी पूर्णपणे वेगळ्या असू शकतात. म्हणून इथे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर दोघांनाही सारखंच खायला लावण्याचा हट्ट करू नका. त्यांच्या प्रत्येकाच्या भुकेचा आदर करणं खूप गरजेचं आहे. तर फक्त जेवणाच्या बाबतीतच नाही, तर त्यांचं हे वेगळेपण आपण आणखी कसं जपू शकतो? आणि यासाठी खूप वेळ लागेल असं वाटत असेल तर तसं अजिबात नाहीये. दिवसभरातून फक्त 10 मिनिटं, हो, फक्त 10 मिनिटं प्रत्येक मुलासोबत वेगळा वेळ घालवून बघा. त्यांच्याशी गप्पा मारा, खेळा, त्यांना जवळ घ्या. या छोट्याशा गोष्टीमुळे काय होईल माहितीये? त्यांच्या मनात एकमेकांबद्दल मत्सर कमी होईल आणि त्यांचा स्वतःवरचा विश्वासही मजबूत होईल. आणि ह्या सगळ्या गोष्टी शक्य होण्यासाठी एका खूप महत्त्वाच्या गोष्टीची गरज असते, ती म्हणजे मदत आणि स्वतःची काळजी. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जुळ्या मुलांना वाढवणं हे टीम वर्क आहे. एकट्याने सगळं करण्याची गरज नाही. मग ते आजी आजोबा असोत, जोडीदार असोत, दुसरे नातेवाईक किंवा अगदी डेकेअर, मदत मागायला अजिबात संकोच करू नका. मदत मागणं म्हणजे आपण कमी पडतोय असं मुळीच नाही. आणि हे का महत्त्वाचं आहे माहीत आहे? कारण पालकांच्या मानसिक स्थितीचा मुलांच्या वागणुकीवर थेट परिणाम होतो. हे अगदी सोपं गणित आहे. पालक थकलेले असले की मुलं चिडचिडी होणारच. तर मग या सगळ्याचा सार काय? या सगळ्यातलं सगळ्यात महत्त्वाचं मूळ तत्व कोणतं? ते तत्व अगदी साधं आहे. जर पालक शांत असतील तर घर शांत राहील. खरं तर पालकांची मनशांती हाच एका आनंदी घराचा खरा पाया आहे. म्हणून जाता जाता एकच गोष्ट सांगायची आहे, स्वतःवर विश्वास ठेवा. पालक म्हणून आपण जे काही करत आहोत ते पुरेसं आहे, अगदी पुरेसं.
तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.